हॅलो फ्रेंड्स, निरोगी आरोग्य चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कृपया माझा चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेजारीच असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. आज आपण चेहऱ्यावरील वांग कमी करण्यासाठी उपाय पाहणार आहे. प्रत्येकाला वाटते आपण स्मार्ट दिसावं, गोरं दिसावं, आपला चेहरा तजेलदार राहावा, आपला सावळेपणा निघून जावा. पण आपल्या चेहऱ्यावरती जे वांग आलेलं आहे त्यामुळे आपली सुंदरता कमी होते. ते वांग चेहऱ्यावरती कधी येतं, चेहऱ्यावरती काळे डाग पडतात तर ते प्रेग्नेन्सीमध्ये येतात. विशेषतः महिलांच्या चेहऱ्यावरती ते नाकावर, गालावर असे बटरफ्लायसारखे दिसतात. तर आज आपण चेहऱ्यावरील वांग कमी करण्यासाठी उपाय पाहणार आहे. तुम्ही जर सारे उपाय करून दमला असाल तर हा उपाय करा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्यासाठी लागणार आहे आपल्याला नारळ. तुम्हाला तर माहीतच असेल नारळ, आपण देवाला फोडतो तो नारळ. तुम्ही काय करायचं आहे, नारळ फोडल्यानंतर त्याच्या आतील खोबरे काढून घ्यायचे आणि ते खोबरे काढल्यानंतर जी करवंटी राहते ती आपण जाळायची आहे आणि ती जाळल्यानंतर त्याचे जी राख तयार होते ती राख आपल्याला लागणार आहे. ती राख घ्यायची, 2 चमचे तुम्ही राख घ्या ती आणि त्यामध्ये 1 चमचा नारळाचं तेल ॲड करा आणि हे मिश्रण चांगल्याने मिक्स करून घ्या. हे मिश्रण मिक्स केल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती लावायचं आहे. चेहऱ्यावरती लावल्यानंतर ते अर्धा तास तसंच चेहऱ्यावरती ठेवा आणि अर्धा तासानंतर तुम्ही चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. असं तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस करा. असं तुम्ही हा उपाय 2 ते 3 महिने करा. असं केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती जे वांग आहे, काळे डाग आहेत ते पूर्णपणे तुम्हाला निघून गेलेले दिसतील आणि तुमचा चेहरा गोरा, मुलायम तसेच तजेलदार देखील दिसेल. हा उपाय तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू नवीन माहितीने नवीन विषयासह. तोपर्यंत चांगले खा, चांगले राहा.